चला आता मी फिरत आहो गवतावर. सकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. सहा वाजायला दहा मिनटं कमी आहे. गवतावर फिरणं पण सकाळचं छान राहते. पावसामुळं आता फारच कमी येणं होते, फारच कमी लेडीज पण येतात, मॅडम तर येतच नाही आहे पावसाचा मोसम असल्यामुळं. चला माझं झाडू पोछा वगैरे सगळं झालेलं आहे, मी आलेली आहो इथे. थोडी मोदक बनवण्यासाठी कोणाला जात आहे. खोबरा किस आणि खोव्याचे मोदक बनवते. काल सांगितलंच होतं तुम्हाला. तीन वाजून राहिले आहे. अंजू आणि रुही अजून आली नाही आहे, ते सकाळीच येणार होती, माहीत नाही अजून यायचेच आहे. तीन वाजून राहिले. उद्या सकाळी आमच्या आमच्याकडे आठ वाजताची कथा आहे. आठ वाजता ब्राह्मण येणार आहे. आज सायंकाळी सर्व तयारी करून ठेवावं लागणार, कारण ब्राह्मणाच्या तारखा मिळत नाही आहे. जो ब्राह्मण आमच्याकडे डेली हमेशा कथा करतो तोच ब्राह्मण उद्या आठ वाजता सकाळी येईल बोलला. आजच सगळी सायंकाळी तयारी करून ठेवावं लागणार. चला आता येते मी थोडी. हे pranju ही गेले आहेत. उद्या सकाळी आठ वाजता कथा असल्या आता सामानाला गेले आहेत. pranju आली चहा पाणी वगैरे केलं आणि pranju आणि स्वप्नील गेले कथेसाठी सामान आणायला. रुहीला पण लक्षात आलं तर रुही पण मागं लागते. तिला जर दिसले नाही तर मागं नाही लागत. तिला दिसले हे दोघे जाताना म्हणून ती पण मागं लागून गेली. चला अजून यायचे आहे सामान वगैरे घेऊन पूजेचे. चला आज मी बनवले आहे खोबरा किसर मावाचे मोदक. बघा खूप दोन डिझाईनचे बनवले आहेत छान. काही साधे बनवले आणि काही असे डिझाईनचे बनवले आहेत. एक पीस पाहिजे आपल्याला म्हणून मी काही साधे बनवले आणि काही डिझाईनचे बनवले आहेत दोन कलरचे. खूप छान दिसतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. जरूर बनवा. याची रेसिपी मी दुसऱ्या चॅनलवर दिली आहे, Sunita Wankhade केक या चॅनलवर. खूपच सुंदर दिसतात. चला मग तुम्ही पण बनवा घरी. माझ्या चॅनलवर जाऊन व्हिजिट द्या. चला आता आरती कर करूया. मोदक ठेवलेले आहेत, ते साधे बनवले आहेत आणि ते डिझाईनचे. गणपती
या पप्पाने.
पप्पाने. अजून सोबत कोण गेलं होतं? रुही.
मी.
अजून पप्पा.
अजून पप्पा.
अच्छा, आता मोदक कोणी खाल्लं?
अच्छा. मी.
रुहिणी. आमच्या रुहिणी.
उद्या आपल्या घरी काय आहे?
ओ पप्पा.
कथा. कथा आहे. आता तू कुठे जात आहे जेवण करायला? कुठे जात आहे जेवण करायला?
नाही.
पप्पाच्या फ्रेंडकडे.
हा वाय.
कुठे जात आहे? पप्पाच्या फ्रेंडकडे जेवण करायला.
पेन बघायला.
कशाचं?
आप
गणपतीचं.
नाही माझा.
तुझं गणपती बाप्पाचं जेवण करायला जात आहे मम्मी, पप्पा आणि रुही.
हा. तिथे तिथे डॉग आहे ना?
हो, डॉग आहे का त्यांच्याकडे?
ते हा.
अच्छा, मला माहित नाही बा. आम्ही गेलो होतो त्या दिवशी क्षितिज दादाकडे जेवण करायला. छान छान. अशी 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 किती छान व्हिडिओ काढायला, फोटो काढायला कशी स्टाईल मारत आहे. आले बापाने. अशा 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 छान. Thank you म्हटलं ना दादाने. न्यू रुमाल, रुहीने न्यू रुमाल घेतली. आता हरवायची नाही बाळा. ए रू, हरवायची. लहानशी घडी कर लागते. लहानशी घडी करून बॅग पॅकेटमध्ये टाक मग. हा, टाकली. हा, छान. झोपायचं नाही रू. हा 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 चला जा, लवकर या. ओकर ओकर या ना. काडा काडा लावलाय. ओकर ओकर या ना. चला आता pranju आणि स्वप्नील स्वप्नीलच्या मित्राकडे जेवण करायला गेले आहे जुनी मंगळवारीमध्ये. रुही पण सोबत गेलेली आहे. रुहीचे आजोबा यायचेच आहे अजून, आज लेट होतील म्हणत होते, त्यांचा कॉल आला होता. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.